आटपाडी तालुक्यातील वाक्षेवाडी गावातून कामत गावाला जाणाऱ्या रस्त्यावरील पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेला असून त्यामुळे साडेतीनशे लोक वस्ती असलेल्या भागाचा गावाशी संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. आटपाडी गावातील स्थानिकांच्या माहितीनुसार हा पूल शासनाकडून बांधण्यात न येता गावकऱ्यांनी लोकवर्गणी गोळा करून उभारला होता. मात्र सातत्यानं पावसाचं पाणी ओढ्यावरून वाहत असल्याने पुलाचं नुकसान झालेलं आहे आणि अखेर पूल कोसळून वाहून गेला आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की या पुलाच्या दुरावस्थेकडे प्रशासनाने वारंवार लक्ष वेधले तरी अधिकाऱ्यांनी या भागाकडे लक्ष दिलेलं नाही. अनेक वर्ष पाठपुरावा करूनही ओढ्यावर कायमस्वरूपी पूल उभारण्यात आलेला नाही. परिणामी नागरिकांना आज दळणवळणाचे मोठे संकट निर्माण झाले आहे. दरम्यान शेतमाल बाजारात नेणे, रुग्णांना दवाखान्यात पोहोचवणे तसेच विद्यार्थ्यांचे शाळा कॉलेजला जाणे अवघड झालेले असून तातडीनं प्रशासनाने लक्ष घालून नवा पूल उभारावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi.